एकोणावीसव्या शतकात इटलीच्या एका बेटावर एक मेंटल हॉस्पिटल बांधलं गेलं. पण हे हॉस्पिटल चालवणं काही सोपं काम नव्हतं. एकोणीसशे तीस पर्यंत तर परिस्थिती इतकी बिकट झाली की या हॉस्पिटलमधल्या डॉक्टरने या बेटावर असलेल्या बेल टॉवरवरून उडी मारून आत्महत्या केली. पण या बेटाचा इतिहास यापेक्षा भयंकर होता. या बेटावर लाखो लोकांना जाळण्यात आलं होतं. आजही या बेटावर जळालेल्या लाखो मृतदेहांची राख आणि हाडं पसरलेली आहेत. म्हणूनच असं बोललं जातं की हे बेट भूतांनी व्यापलेलं आहे. कोणतं आहे हे बेट? काय या बेटाचं रहस्य? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर व्हेनिसच्या नकाशात एक छोटंसं बेट आहे ज्याचं नाव आहे Poveglia Island. पण हे बेट इटलीच्या इतर बेटांसारखं सुंदर किंवा रम्य नाही. उलट याचं नाव ऐकलं तरी लोकांच्या अंगावर काटा येतो. आज हे बेट सर्वसामान्यांसाठी बंद आहे. इथे जायचं असेल तर सरकारची परवानगी, ढीगभर कागदपत्र आणि खूप ठोस कारण लागतं. पण असं का? कारण या बेटाचा इतिहास इतका भयंकर आहे की या बेटाला Island of Death म्हणतात. या बेटाची गोष्ट सुरू होते इसवी सन चारशे एकवीस पासून. त्या काळात आक्रमकांपासून आणि हल्ल्यांपासून वाचण्यासाठी काही लोकांनी या बेटावर आश्रय घेतला. तेव्हा इथे थोड्याफार वस्त्या होत्या, पण इसवी सन तेराशे पर्यंत हळूहळू लोकांनी हे बेट सोडलं आणि ते पूर्णपणे सुनसान झालं. मग इसवी सन तेराशे शेहेचाळीस मध्ये जगात एक भयंकर महामारी पसरली, Black Death. ही महामारी इतकी भयंकर होती की युरोपची तीस ते साठ टक्के लोकसंख्या तिने उद्ध्वस्त केली. इटलीतही याचा कहर पसरला. शासनाला काही सुचत नव्हतं. मग त्यांना आठवलं हे सुनसान पडलेलं Poveglia Island. इथूनच या बेटाची खरी हॉरर स्टोरी सुरू झाली. इटलीच्या लोकांनी ब्लॅक डेथने ग्रस्त असलेल्या लोकांना पोव्हेलिया आयलंडवर नेऊन सोडायला सुरुवात केली. पोव्हेलियाच्या रूपाने त्यांना क्वारंटाईनसाठी जागा मिळाली होती. कोणी जरा जरी आजारी पडलं तरी त्याला पोव्हेलियावर नेऊन सोडलं जायचं, पण तिथे त्यांच्यावर उपचार होत नव्हते. ज्याला एकदा या बेटावर सोडलं जायचं त्याच्यावर उपचार तर सोडा, त्याची काळजी सुद्धा कोणी घ्यायला तिथे नसायचं. जेव्हा कोणाला सांगितलं जायचं की त्याला पोव्हेलियावर नेलं जाणार आहे, तेव्हा त्याला समजायचं याचा अर्थ मृत्यू आहे. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, पण मृत्यू नक्की आहे. तुम्ही फक्त आजारी पडलात म्हणून तुम्हाला एका बेटावर सोडलं जातं, जिथे तुम्ही तडफडत, रडत, किंचाळत मरता. तुमच्या कुटुंबांपासून, तुमच्या प्रियजनांपासून तुम्हाला कायमचं तोडलं जातं आणि तुमची चूक फक्त एवढीच की तुम्हाला साधा आजार झालाय. पोव्हेलियावर असंख्य लोकांना असंच मरण्यासाठी सोडलं गेलं. इतके लोक इथे मरण पावली की मृतदेहांचा ढीग इथे लागला. काही इतिहासकार सांगतात की सुमारे एक लाख साठ हजार लोक इथे मरून दफन झाले किंवा जाळले गेले. बेटाची माती, हवा सगळे या मृतदेहांच्या राखेने, हाडांनी आणि त्या निगेटिव्ह एनर्जीने भरलेलं होतं. पण ही फक्त सुरुवात होती. एकोणावीसव्या शतकात या बेटाने आणखी एक भयंकर अध्याय पाहिला. त्या काळात इटलीतल्या मानसिक रुग्णांना इथे आणून सोडलं जायचं. त्यांच्या देखभालीसाठी एक डॉक्टर नेमला गेला जो स्वतःच सनकी होता. तो रुग्णांवर विचित्र प्रयोग करायचा. त्याचे प्रयोग इतके क्रूर होते की एकतर रुग्णांचा तात्काळ मृत्यू व्हायचा किंवा आयुष्यभरासाठी ते अपंग व्हायचे. आणि मग एक दिवस हा सनकी डॉक्टर स्वतःच वेडा झाला. त्याने बेटावरील बेल टॉवरवरून उडी मारून आत्महत्या केली. या सगळ्याने पोव्हेलिया बेटाचं नाव मृत्यूशी जोडलं गेलं. लोकांना वाटू लागलं की हे बेट भूतांनी व्यापलंय.
जे कोणी इथे गेलं त्यांनी सांगितलं की रात्री किंचाळण्याचे आवाज, पावलांचे ठसे आणि कधी कधी हवेतून येणारी राख यामुळे बेटावर निगेटिव्ह एनर्जी जाणवत राहते. यामुळेच इटली सरकारने पोव्हेलियावर लोकांचं येणं जाणं बंद केलं. तरी दोन हजारच्या दशकात दोन ब्रिटिश संशोधक मॅट नादिन आणि अँडी थॉम्पसन गुपचूप या बेटावर गेले. त्यांनी सांगितलं की बेटावर पाऊल ठेवताच त्यांना विचित्र काहीतरी जाणवलं. जागोजागी मानवी हाडं पडलेली होती, मातीत राख दिसत होती आणि हवेत एक भयानक शांतता होती. त्यांनी एक व्हिडिओ बनवला ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की बेटाचा पन्नास टक्के भाग आजही जळालेल्या मृतदेहांच्या राखेने आणि हाडांनी झाकलेला आहे. त्यांना तिथे असह्य वाटलं आणि त्यांनी ठरवलं की ते पुन्हा कधीच तिथे परतणार नाही. यामुळेच काही लोकांना वाटतं की हे बेट खरंच भूतांनी व्यापलंय, तर काही म्हणतात की इथे झालेल्या भयंकर घटनांमुळे तिथल्या आत्म्यांना शांती मिळाली नाही. पण काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की या सगळ्या फक्त अफवा आहेत. पण प्रश्न असा आहे की जर या फक्त अफवा असतील तर सरकारने हे बेट का बंद केलंय आणि का आजही तिथे जाणाऱ्यांना भयानक अनुभव येतात? तुम्हाला काय वाटतं, हे बेट खरंच भूतांनी व्यापलेलं असू शकतं का, की ही फक्त अफवा असेल? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.